विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग याकरिता आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 12 आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला इतिहास टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. आपण जर सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर लक्षात घ्या, डेली सकाळी 8 वाजता आपण व्हिडिओ घेऊन येत असतो आणि त्यामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघत असतो. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, इसवी सन 1932मध्ये डॅडॅश या तरुणीने पदवीदान समारंभात बंगालच्या गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. चार ऑप्शन आहेत, आपण रीड करा आणि उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वीणादास. पुढील प्रश्न, सायमन कमिशन केव्हा भारतात आले? तर हे जे सायमन कमिशन आहे ते 1928मध्ये भारतात आले. पुढील प्रश्न, राष्ट्रीय सभेच्या कोणत्या कालखंडास गांधीयुग म्हटले जाते? तर 1920 ते 1947 हा जो कालखंड आहे त्याला गांधीयुग म्हटले जाते. पुढील प्रश्न, भारतात स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते आचार्य कृपलानी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय विचारवंतांचा मृत्यू इंग्लंडमधील ब्रिस्टॉल येथे झाला? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, राजाराम मोहन रॉय. पुढील प्रश्न, 1942च्या चले जाओ आंदोलनाचा ठराव राष्ट्रसभेच्या कोणत्या अधिवेशनात पास झाला? योग्य उत्तर आहे मुंबई. नेक्स्ट, 1920 नंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व कोणी केले? तर ते केलं आहे महात्मा गांधीजींनी. पुढील प्रश्न, राष्ट्रीय सभेचे तिसरे अधिवेशन कोठे भरले होते? तर ते भरलं होतं मद्रास, चेन्नई या ठिकाणी. पुढील प्रश्न, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू कोठे झाला? तर तो झाला आहे ईडन या ठिकाणी. पुढील प्रश्न, 1930मध्ये महाराष्ट्रातून लष्करी कायदा कोठे लागू झाला होता? ऑप्शन आहेत मुंबई, कोल्हापूर, सोलापूर की नागपूर. तर लक्षात घ्या, 1930मध्ये महाराष्ट्रातून लष्करी कायदा हा सोलापूर या ठिकाणाहून लागू झाला होता. यानंतर छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपणाला समाज कल्याण विभाग याकरिता जर क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर आपल्याकडे 18,000 प्लस प्रश्न आहे मल्टिपल चॉईस स्वरूपात. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील ते PDF स्वरूपात तुम्हाला ॲपमध्ये भेटून जातील. यामध्ये तुम्हाला सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट देखील आहेत, चालू घडामोडीचे अपडेटेड फाईल आहेत. ॲप डाउनलोड करून तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. जेव्हा तुम्ही टेस्ट सबमिट कराल ना त्यावेळेस तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. यामध्ये एक्झामचा जो पॅटर्न सिलेबस आहे त्यावर आधारित सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. हा कोर्स परचेस करण्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणाहून हा कोर्स आपण परचेस करू शकता.
यानंतर पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणत्या कालखंडास मावळांचे युग असे म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे 1885 ते 1905. पुढील प्रश्न, नानासाहेब पेशवे व तात्या टोपे यांच्यातील संबंध कशा प्रकारचे होते? तर त्यांचे संबंध होते प्रधान लष्कर प्रमुख. नेक्स्ट, खालीलपैकी कोण राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनास उपस्थित नव्हते? तर ते होते महात्मा गांधी. पुढील प्रश्न, 1946च्या हंगामी सरकारचे पंतप्रधान कोण होते? तर ते होते पंडित नेहरू. पुढील प्रश्न, 1957चा उठाव मोडून काढण्याचे श्रेय कोणास द्यावयास हवे? तर ते आहे लॉर्ड कॅनिंग. पुढील प्रश्न, स्वराज्य हे राष्ट्रीय सभेचे ध्येय असल्याचे सर्वप्रथम कोणत्या अधिवेशनात जाहीर केले आहे? तर ते आहे कोलकाता अधिवेशन 1906मध्ये. पुढील प्रश्न, इंग्लंडमध्ये बॉम्ब बनवण्याची विद्या कोणी हस्तगत केली? तर ती केली जतीनदास व सेनापती बापट यांनी. पुढील क्वेश्चन, मायकल ओडवायरची हत्या कोणी केली? ती केली आहे उधम सिंग यांनी. पुढील प्रश्न, लखनौ करार कोणत्या साली झाला? तर तो झाला आहे 1916मध्ये. पुढील प्रश्न, संमती वयाच्या कायद्यासाठी मुंबई प्रांतातून जोरदार प्रयत्न खालीलपैकी कोणी केले? तर ते केले आहे बेहरामजी मलबारी यांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण महत्त्वाचे असे 20 प्रश्न इतिहास टॉपिकवर बघितले आहेत. तसेच महिला व बालविकास विभाग याकरता जर आपण फॉर्म भरला असेल तर त्याची देखील क्वेश्चन बँक आपल्याकडे उपलब्ध आहेत. परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. आपणाला कोणतेही डाऊट असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.